नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्याच्या अगोदर पण आपण गावरान कोंबडी पालनचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, ते एकदा बघून घ्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरचं बटन आहे, त्याला सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहेत की muktsanchar पद्धतीने कशा प्रकारे गावरान कोंबडी पालन करता येईल आपल्याला. तर हे देशी कोंबडी पालन पण म्हणतात किंवा गावठी कोंबडी पालन पण म्हणतात ह्याला. तर ह्यासाठी आपल्याला आपण पहिल्यापासून दाखवणार आहे की कोंबडी अंड्यावर कशी बसवायची, त्यानंतर पिल्लं कसे निघतात आणि कशा प्रकारे त्यांना मोकळ्या पटांगणात आपण ओपन स्पेसमध्ये सोडून देतो त्यांना. तर चला तर बघूया. तर हे समोर जे कोंबडे दिसते ना, ते आता खोड झालेले बघा. ते समोर अंडे ठेवले ना, ते ऑटोमॅटिकली असं तोंडाने ओढून घेते. तर हीच क्वालिटी असते की म्हणजे खोड कोंबडी वगैरे आपल्याला ओळखता आले पाहिजे. ह्याचे काही म्हणजे वेगवेगळे हे पण असतात प्रकार की कशा प्रकारे ओळखायचे आपल्याला. मग त्यासाठी मी एक व्हिडिओ स्पेशल बनवला आहे, ते वरी I button आहे तिथं टाकला आहे, तर ते बघून घ्या तुम्हाला वाटलं तर. तर मित्रांनो, आता कोंबडी कशा प्रकारे अंड्या बसवायची तर ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवतो. तर चला. तर हा फक्त अंडे उबवण्यासाठी आम्ही खुरवडा वापरतो आणि ह्यातच पिल्ले वगैरे झाल्यानंतर सोडतो. तर ह्यासाठी कशी यंत्रणा केलेली तुम्हाला दाखवतो, चला तर. आता ही अशी आम्ही आडी तयार केलेली इथं. तर ही सिमेंटाची परमनंट केलेली आपण, आणि ह्याच्यामध्येच आपण पालापाचोळा किंवा जे भुसकट वगैरे असतं ते टाकतो आणि त्याच्यात हे अशा प्रकारे अंडे टाकतो आपण. तर बघा, हे चांगल्या प्रकारे असं भुसकट टाकलेलं आहे बारीक, त्यामध्ये अंडे वगैरे असे ठेवलेले आहेत आणि ह्याच्यावर कोंबडी येऊन बसते. आता ही कोंबडी चराय गेलेली, गावरान कोंबड्यात काही अर्धा एक तासासाठी चराय जातात. तर इकडे एक आणखी एक बसवलेली कोंबडी, हो का, अशा प्रकारे हे खोका आहे ह्याच्यामध्ये बसवलेली. तर मित्रांनो, हा दुसरा खुरवाडा आहे. या खुरवाड्यामध्ये बघा आता कशा प्रकारे नियोजन केलेले आहे, अंडे वगैरे कसे देतात कोंबड्या. तर चला दाखवतो तुम्हाला. हे त्यांना खाण्यासाठी टाकलेले, ह्याच्यावर टाकल्यामुळे हे वाटोळ वगैरे होत नाही. तर हे अंडे देण्यासाठी असं केलेलं आहे. इथं पत्र्याचा डब्बा आहे, इथं पाण्याची व्यवस्था केलेली कोंबड्यासाठी सगळ्या. तर ह्या का इथं बल्ब वगैरे लावलेले, तिथे एक आहे, इथे एक थंडी वाढली तर आम्ही बल्ब लावतो. गावरान कोंबड्याला काय गरज पडत नाही तशी. बघा इथे कोंबड्या अंडे देते, इथं पण ही दोन अंडे दिलेले आहेत. अशा प्रकारे आयचन वगैरे टाकले की कोंबड्याला आवडतं, त्यांना सुरक्षित वाटतं असं उंचीवर अंडे द्यायला. त्यामुळे कधी पण जरा उंचीवर अंडे देण्यासाठी तुम्ही तयार करा त्यांना. अशी जाळे पॅक करून घेतलेली. हे घरगुती कोंबडी पालन आहे. जवळपास 2-3 काहीतरी मला वाटतं हे 1000-1500 रुपयात तयार झालेलं फक्त. तर हे कसं तयार केलं तर जर तुम्हाला इच्छा असेल माहिती जाणून घेण्याची, 1000-1500त कशा प्रकारे आपल्याला छोटंसं शेड करता येईल. ह्यात 50 कोंबड्या बसतात बघा.
तर तसं कमेंटमध्ये टाका, मी त्याचा पण व्हिडिओ टाकतो. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मुक्त संचारमध्ये कोंबड्या सोडून दिलेल्या आहेत. तर हे दिसत असेल तुम्हाला कशा प्रकारे पिल्ले आहेत, आताच निघालेले आहेत, त्यांना 7-8 दिवस झालेले आहे बघा. तर ही फक्त गावरान कोंबडीमध्येच ही क्वालिटी असते की ही पिल्ले काढू शकते, नाही तर तुम्हाला हॅचरीमध्ये जावं लागतं. तर आम्हाला हॅचरी वगैरे दूर आहेत आणि त्यामुळे आम्ही आमच्या कोंबडीखालीच पिल्ले वगैरे काढतो आणि नैसर्गिक पद्धतीने पिल्ले काढलेले एकदम चांगले निरोगी आणि चांगले राहतात. ह्यातले जे मॉर्टॅलिटी असतं, मरण्याची शक्यता तर पिल्लाची खूप कमी असते, जवळपास सगळे जगतात. आवडतं, गरमी बिलकुल जमत नाही कोंबड्याला, त्यामुळं आता हे झाडाची सावली बघा, इथं पाण्याचा हौद वगैरे आहे, छान एकदम कोंबड्या इथं बसलेल्या असतात दिवसभर, हे असे फिरत राहतात. इथं आंब्याची बाग आहे, इथं केळीचे झाडं, आजूबाजूला एकदम थंड वातावरण तयार केलेलं आहे आम्ही कोंबड्यासाठी. तर ही आजूबाजूला थोडंसं कंपाऊंड आहे, त्यातून कोंबड्याला जाता येतं, तसं ते काय मजबूत केलेलं नाही आम्ही, इथं असं पाणी पिण्यासाठी व्यवस्था केलेली आहे ह्यांसाठी. आणि थंड ठिकाणी एकदम झाडाला पाणी वगैरे दिलेलं असतं, त्यामुळे असे बसून राहतात कोंबड्या बघा. आणि हे इथं आम्ही रताळ्याचं वेल वगैरे लावलेले आहेत. तर रताळ्याच्या वेलाचा फायदा कोंबड्या म्हणजे त्यामध्ये किडे वगैरे भरपूर असतात, मग ते किडे भरपूर असल्यामुळे कोंबड्या मस्तपैकी त्या ठिकाणी खातात आणि गार राहतं ते. आता हे वेल बघा किती पसरलेलं आहे, तसं गार राहतं एकदम, त्यामध्ये त्यांना खायला वगैरे भरपूर काय काय सापडतं. तर ते नैसर्गिक पद्धतीनेच कोंबड्या आमच्या सहसा जगतात म्हणायचं. त्यांच्यासाठीच वेगळं असं खाद्य काय टाकत नाहीत आम्ही, थोडं सकाळ संध्याकाळ थोडं टाकतो आम्ही त्यांच्यासाठी. फक्त गहू आणि हरभरा, हरभरा नाही तांदूळ टाकतो. तर इकडं आहे तो उकांडा आहे. तर गावरान कोंबड्या उकांड्यावर काय खातात ते त्यांनाच माहिती की बहुतेक किडे वगैरे खात असतील आणि आतमध्ये बसून राहतात. हा का बघा, हे असा उकिरडा पाहिजेच. आता हे इथंच त्यांचं दिवसभर काय कोंबड्या ते इथंच चरत राहतात, उकरतात वगैरे आणि ह्याच ठिकाणी खातात. तर अशा पद्धतीने मुक्त संचारमध्ये केलेलं कोंबडी पालन हे बघा, आता सगळीकडे तुम्हाला कोंबड्या दिसतील, आता पसरलेल्या आहेत तसं. तर अशा प्रकारे हे इकडं पाण्याचं वगैरे नियोजन, म्हणजे छोटीशी विहीर आहे. तर अशा प्रकारे मुक्त संचारामध्ये तुम्हाला काही खर्च वगैरे नाही आहे. शेडसाठी तुम्हाला सुद्धा सांगितलं की 1000-1500 शेड तयार होतं आपलं घरगुती आणि 50 ते 100 कोंबड्या त्यामध्ये व्यवस्थित बसू शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला काय अडचण नाही. त्या तुमच्यासाठी गावरान कोंबड्याची अशीच माहिती आणखी टाकत राहील. घरगुती रोग वगैरे पडले, काही रोग पडले तर घरगुती उपाय काय करायचे ते सुद्धा व्हिडिओ टाकणारच आहे. ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि समोरची घंटा दाबा, म्हणजेच येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहील. तर नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.